Audio Jungle.
रिपाई आठवले गटाच्या वतीने सोलापूरचे पालकमंत्री यांना विविध मागणी करताना निवेदन. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बार्शी तालुक्यात अतिवृष्टीच्या पावसामुळे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा गावभेटी दौरा करत असताना दिनांक पंचवीस रोजी वैराग येथे रिपाई आठवले गट बार्शी तालुका यांच्या वतीने सोलापूर जिल्ह्याचे माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब, ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्हा पालकमंत्री यांना विविध मागण्या करताना निवेदन देण्यात आले. निवेदन असे आहे की त्यामध्ये तालुक्यातील अतिवृष्टीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे, तरी सरसकट हेक्टर त्यांना चाळीस हजार रुपये मदत जाहीर करावी व तालुक्यातील ग्रामीण भागात घरकुल मंजूर असून बांधण्यासाठी जागा नसल्याने गायरान जमिनीतली जागा तात्काळ उपलब्ध करून द्यावी. तसेच मागासवर्गीय समाजाच्या निधी इतर खात्याकडे न वळवता समाजाच्या विकासासाठी खर्च करावा आणि मागासवर्गीय विद्यार्थी शिष्यवृत्ती तात्काळ त्यांना देण्यात यावी आणि रमाई घरकुल योजनेतील निधी ताबडतोब मिळावा या मागण्याकरिता सन्माननीय पालकमंत्री यांच्याकडे रिपाई बार्शी तालुक्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी बार्शी तालुका अध्यक्ष दत्तात्रेय क्षीरसागर, नगरसेवक श्री शैल्य भालशंकर तथा तालुका सरचिटणीस वैराग शहराध्यक्ष दीपक लोंढे, युवकचे वैराग शहराध्यक्ष राहुल थोरात, बार्शी शहराध्यक्ष अविनाश गायकवाड, युवकचे बार्शी शहराध्यक्ष धीरज कांबळे, वैराग विभाग अध्यक्ष विकास बनसोडे, महिला वैराग शहराध्यक्ष साधनाताई भालशंकर, पंडित कावरे, मंका शिंगाडे, बार्शी तालुका युवक अध्यक्ष अमोल कांबळे, बार्शी तालुका कार्याध्यक्ष आबा थोरात, चंद्रकांत साबळे, शेरखाने, किरण क्षीरसागर, अरविंद काशीद, सुशांत गायकवाड, देवेंद्र कांबळे, इस्माईल शेख, अमोल जाधव, अमित ओवड व इतर सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.